Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या स्वयंपाकघरातला दररोजच्या वापरातला एक पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे आज. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण नाचणी आणि ज्वारीच्या मिक्स पिठाची मऊ लुसलुशीत भाकरी आणि झटपट हिरव्या मिरचीचा ठेचा आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. एक वाटी मी नाचणी घेतलेली बघा, अशी असते, याचे पापड करतात. तर ज्वारी समप्रमाणात घेतलेली आहे. एक वाटी ज्वारी तर एक वाटी नाचणी, किंवा 1 किलो नाचणी आणि 1 किलो ज्वारी मी घेतलेली आणि त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. नाचणीची भाकरी करायला काय होतं की आपण डायरेक्ट तुम्ही नाचणीचं पीठ घेतलं तर त्याची भाकरी येत नाही, वळत नाही. हे नाचणी आणि ज्वारीचं मिक्स पीठ आपण 2 कप घेतलेलं आहे. आपल्याला नाचणीची भाकरी एकदम मस्त व्हावी म्हणून आपल्याला त्या पिठाची उकड काढायची आहे. मीडियम गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. आपण 2 कप पीठ घेतलेलं आहे तर तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 2 कप पाणी टाकते मी आता. 1 कप झाला, दुसरा कप. यामध्ये आपण थोडंसं अर्धा टीस्पून मीठ टाकूया, चव चांगली लागते. मग 1 टीस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. पाण्याला उकळी आली बघा, गॅस कमी केलेला आहे. आता पीठ टाकूया आपण. एकदम मस्त होते ही भाकरी. आणि या स्पॅटुल्याने मिक्स करून देऊ चांगलं. आता गॅस बंद करते मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. एकदा आपलं पीठ तयार झालं की भाकरी एकदम मस्त होते आपली. बघा, काहीच गोळे होत नाही, काही नाही, एकदम मस्त झालं पीठ आपलं. एकदम सुंदर पीठ झालं आपलं. बघा, छान मिक्स करून घेतलं आहे आता हे पीठ आपण. आता त्याला 5 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. 5 मिनिट झाकून ठेवलं होतं आपण. काढूया. छान वाफ निघाली बघा मस्त. परात घेतली, त्यामध्ये हे पीठ काढून घेऊ आपण. कुठेही लागलं नाही, काही नाही, एकदम मस्त झालं आपलं पीठ. आपलं हे पीठ थंड होतं तोपर्यंत आपण मस्त हिरव्या मिरचीचा झटपट ठेचा बनवूया. आपल्याला हिरव्या मिरचीचा मस्त झटपट आणि टेस्टी ठेचा करायचा आहे. त्यासाठी लसणाची पात बाजारात आता मोठ्या प्रमाणात मिळते, तर लसणाची पात घेतलेली आपण मस्त. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 5-6. आता लसणाची पात आपण कापून घेऊ. कुटायला सोपं जावं म्हणून मिरच्यांचे 2 तुकडे केलेले मी. आपण ठेचा खलबत्त्यात कुटणार आहोत, एकदम मस्त चव लागते बघा. त्यामध्ये सर्वप्रथम आपण कोथिंबीर टाकूया. लसणाच्या 10-11 पाकळ्या घेतलेल्या त्याही टाकू आपण. मिरच्या घेतलेल्या 5-6 त्याही टाकू. लसणाची पात टाकूया.
आणि चटणीमध्ये मीठ टाकूया स्वादानुसार. आता ही चटणी आपण कुटून घेऊया. आपला ठेचा कुटून झाला आहे बघा, चवीला एकदम मस्त लागतो. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एकदम सुंदर ओबडधोबडच करायचा आहे हा ठेचा आपल्याला. आपला ठेचा लसणाच्या पातीचा, हिरव्या मिरचीचा एकदम झकास झालेला आहे. हा नक्की करून पहा तुम्ही. आपला ठेचा रुचकर व्हावा म्हणून आपण त्यामध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आणि तेल टाकते त्यामध्ये, 2 चमचे तेल टाकते मी. तुम्ही थंड तेलही टाकू शकता, पण गरम करून टाकलं की आपला ठेचा एकदम मस्त लागतो. आपल्या हिरव्या मिरचीचा आणि लसणाच्या पातीचा झणझणीत ठेचा तयार आहे. आपलं पीठ थंड झालं, आता चांगलं मळून घेऊ आपण. आणि लागलं तर आपण पाणी घेतलं एका बाउलमध्ये, त्याच्यात हात बुडवायचा फक्त, थोडं थोडं करत 2 भागात करते मी आणि मळून घेऊ चांगलं. आपलं पीठ मळून झालं आहे बघा, अशा पद्धतीचं परफेक्ट भाकरीसाठी आवश्यक आहे तसं पीठ तयार झालं. मऊ लुसलुशीत आहे, कुठेही आपल्या पिठामध्ये गाठी झाल्या नाही, काही नाही. एकदम सोप्या पद्धतीने ही भाकरी दाखवलेली आहे मी तुम्हाला. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि भाकरी करायची आपण. बघा असं गोळा केला, पिठात गोळा बुडवून घेऊ आपण. बघा मीडियम साईजची लाटली मी, झाली आपली भाकरी एकदम मस्त झाली बघा. अगदी सहज हँडल करता येते अशा पद्धतीची भाकरी झाली. तवा तापलाय आपला, आता भाकरी टाकू आपण. बघा बघा किती आरामात टाकली जाते, एकदम मस्त. आणि त्याला आपण पाणी लावून घेऊ. थंड असतानाच लावायचं आहे, म्हणजे काय होतं आपल्याला चटका बसत नाही. थोडंच लावायचं आहे. वाफ यायला लागली, आता पलटी करू भाकरी आपण. बघा एकदम मस्त होते. बघा झाली. आता आपण तुम्ही डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता, पण तव्यावरच बघा मी आता तव्यावरच भाजून दाखवतो तुम्हाला. गॅस फुल करायचा आता भाकरी भाजताना, एक टिप लक्षात ठेवा. एकदम टंब फुगणार आहे आपली भाकरी बघा, काहीच केलं नाही मी, एकदम मस्त. सगळ्या भाकरी एकदम अशाच होतात आपल्या, एकदम झकास रेसिपी. पलटी करू आता, या बाजूने चांगली भाजून घेऊ आपण. अगदी पहिल्या प्रयत्नातच तुमची भाकरी छान होणार, अशा पद्धतीने करा तुम्ही. आपली भाकरी झाली, आता काढून घेऊ आपण. हे बघा एकदम मस्त नाचणी आणि ज्वारीच्या मिक्स पिठाची टंब फुगलेली मऊ लुसलुशीत भाकरी तयार झाली बघा. आणि हिरव्या मिरचीचा लसणाच्या पातीचा झणझणीत ठेचासुद्धा तयार झालेला आहे. ही भाकरी कशी झाली ते दाखवते मी तुम्हाला.
दोन्ही बाजून दाखवते बघा, एकदम मस्त भाजली, एकदम मऊ लुसलुशीत आहे. तुम्ही डब्याला देऊ शकता, कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकता. पापुद्रा इतका मस्त आलेला आहे, झकास एकदम परफेक्ट भाकरी बनवून दाखवलेली, अगदी कोणीही करा, एकदम छान पापुद्रा आलेला आहे बघा. त्याच्याबरोबर ही भाकरी खाण्याची मजा काही औरच आहे बघा. वरतून तेलही टाकायचं छान, एकदम मस्त. पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.